आकाशवाणी सोलापूर. नमस्कार. सोलापूर दिनांकसाठी मी पुरुषोत्तम कुलकर्णी. ठळक घडामोडी. शेतीशी निगडीत असलेला तुकडाबंदीचा कायदा रद्द करणार. सोलापूर जिल्ह्यात उद्यापासून शाळाबाह्य मुलामुलींची शोध मोहीम आणि आगामी आषाढीपर्यंत मॉडेल पालखी तळाचा आराखडा तयार करणार. आता घडामोडी विस्तारानं. राज्याचे महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी शेतीशी निगडीत असलेला तुकडेबंदीचा कायदा रद्द करणार असल्याची घोषणा काल विधानसभेत केली. तुकडेबंदीच्या संदर्भात वरिष्ठ अधिकाऱ्यांची एक समिती मार्गदर्शक तत्व तयार करेल, असंही त्यांनी सांगितलं. तुकडेबंदी कायद्यानुसार प्रमाणभूत क्षेत्रापेक्षा कमी शेतजमिनीची खरेदी विक्री करता येत नाही. 1, 2 किंवा 3 गुंठ्यांमध्ये जमिनीची खरेदी विक्री करण्यास निर्बंध घालण्यात आले होते. हा कायदा रद्द झाल्यास शेतकऱ्यांचा त्रास संपणार आहे. सोलापूर जिल्हा परिषदेच्या शिक्षण विभागाच्या वतीनं शाळाबाह्य मुलामुलींचा शोध घेतला जाणार आहे. उद्या शुक्रवारपासून प्रत्येक तालुक्यात शहर आणि तालुका स्तरावर ही मोहीम राबवण्यात येणार असून 6 ते 15 वर्षांच्या मुलामुलींचा शोध घेऊन त्यांना शाळेत पाठवलं जाणार आहे. 18 जुलैपर्यंत ही मोहीम सुरू राहणार असून मुख्याध्यापक, शिक्षक, अंगणवाडी सेविका, पोलीस पाटील, तलाठी यांची यासाठी मदत घेतली जाणार आहे. प्राथमिक शिक्षणाधिकारी कादर शेख यांनी ही माहिती दिली. पंढरपूरच्या श्री विठ्ठल रुक्मिणी मंदिर परिसरात नो व्हेकल झोन हा नियम यापुढेही कायम ठेवण्यात यावा, अशी सूचना जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांनी केली आहे. या निर्णयामुळे आषाढी वारीत वाहतुकीला शिस्त लागली. या निर्णयाचं नागरिकांनी स्वागत केल्याचंही त्यातलं जाणार असून बाधित लोकांना मोबदल्याचा दर सांगितला जाईल, असंही आशीर्वाद यांनी सांगितलं. ग्रामीण अर्थव्यवस्थेचा कणा असणाऱ्या सहकारी संस्थांना जीएसटीमधून सूट द्यावी, अशी मागणी अकलूजमधील शिवशंकर बझार सहकारी संस्थेच्या अध्यक्षा डॉक्टर स्वयंप्रभादेवी मोहिते पाटील यांनी केली आहे. या संस्थेची सर्वसाधारण सभा नुकतीच पार पडली, त्याप्रसंगी त्या बोलत होत्या. केंद्र आणि राज्य सरकारच्या कामगार विरोधी धोरणांना विरोध दर्शवण्यासाठी काल सोलापुरात अनेक संघटनांनी मोर्चा काढला. महावितरणच्या स्मार्ट मीटर विरोधात माजी आमदार नरसय्या आडम यांनी महावितरण कार्यालयावर मोर्चा काढला, तर राज्य सरकारच्या श्रम संहितेच्या विरोधात राज्य सरकारी कर्मचारी संघटनेनं जिल्हाधिकारी कार्यालयावर मोर्चा नेला. महावितरणचं खाजगीकरण करू नये या मागणीसाठी महावितरणमधील विविध कामगार संघटनांनी जुनी मिल कार्यालयासमोर धरणे आंदोलन केलं.
अक्कलकोटमधील श्री स्वामी समर्थ अन्नक्षेत्र मंडळाच्या वर्धापन दिनानिमित्त आयोजित केलेल्या सांस्कृतिक महोत्सवाचा काल समारोप झाला. निपाणी येथील स्वामी समर्थ भक्त मंडळाच्या कलावंतांनी भक्ती संगीत सादर करून भाविकांना मंत्रमुग्ध केलं. सोलापुरातील अनधिकृत इमारती पावसाळ्यानंतर पाडल्या जातील, असं आयुक्त डॉ सचिन ओंबासे यांनी सांगितलं. महापालिकेकडून करण्यात आलेल्या पाहणीत 96 घर मालकांनी बोगस बांधकाम परवाना घेतल्याचं आढळून आलं आहे, असंही त्यांनी सांगितलं. 70 फूट रस्त्यावर बसून भाज्यांची विक्री करणाऱ्यांवर गुन्हे दाखल करण्यात येतील, असंही त्यांनी सांगितलं. पंढरपूरमधील आषाढी यात्रेच्या काळात संपूर्ण शहर आणि परिसर स्वच्छ ठेवण्यात सफाई कर्मचाऱ्यांनी अहोरात्र मेहनत घेतली, असं जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांनी सांगितलं. स्वच्छतेच्या आवाहनाला प्रतिसाद देऊन योगदान दिल्याबद्दल आशीर्वाद यांनी पंढरपूरच्या दौऱ्यात गुजराती कॉलनीला भेट देऊन सफाई कर्मचाऱ्यांशी संवाद साधला आणि त्यांच्या कार्याची प्रशंसा केली. उर्वरित घडामोडी अल्पशा विश्रांतीनंतर.
होते ही भोर करता विभोर मंगल ध्वनि गुंजन, नित वंदे मातरम राष्ट्र अर्चनम वंदन चिंतन, शुभ सद्विचार जग समाचार सर्वदा प्रमाणी, शुभ सद्विचार जग समाचार सर्वदा प्रमाणी. आकाशवाणी, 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 आकाशवाणी.
या घडामोडी आपण आकाशवाणीच्या सोलापूर केंद्रावरून ऐकत आहात. आगामी आषाढी यात्रेच्या आत मानाच्या पालखी विश्वस्तांशी चर्चा करून मॉडेल पालखी तळाचा आराखडा तयार करण्यात येईल, असं जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी कुलदीप जंगम यांनी सांगितलं. वारीतील अनुभवाविषयी ते काल पत्रकारांशी बोलत होते. पालखी तळाचा मॉडेल आराखडा मंजूर झाल्यास त्याच बाबींवर दरवर्षी होणारा खर्च वाचेल, असंही त्यांनी सांगितलं. वैचारिक वारसा जोपासण्यासाठी लेखकांनी समाजाचं वैचारिक प्रबोधन केलं पाहिजे, असं प्रतिपादन ग्रामीण साहित्यिक डॉ कृष्णा इंगोले यांनी काल सांगोल्यात बोलताना केलं. लेखिका पुष्पलता मिसाळ यांनी लिहिलेल्या मौनामधला गंध या पुस्तकाचं प्रकाशन डॉ इंगोले यांच्या हस्ते करण्यात आलं.
सोलापुरात बहुचर्चित असलेल्या पनाश बिल्डरकडे 4 कोटींची थकबाकी असल्याचं उघडकीस आलं आहे. त्यातील काही कोटींचा धनादेश पालिकेकडून भरला गेला नाही असं निदर्शनास आलं आहे. हा धनादेश बँकेत जमा करावा, तो परत आला तर बांधकाम व्यावसायिकावर गुन्हा दाखल करण्याची सूचना आयुक्त डॉ. सचिन ओंबासे यांनी काल संबंधित विभागाला केली. भोसले यांना स्वहस्ते दिलेल्या सूर्यमणीचं दर्शन आज भाविकांना होणार आहे. जुना राजवाडा परिसरातील श्री गणेश मंदिराच्या परिसरात हा सूर्यमणी सकाळी 9 ते रात्री 8 पर्यंत दर्शनासाठी ठेवण्यात येणार आहे. श्रीमंत मालोजीराव भोसले यांनी ही माहिती काल पत्रकार परिषदेत दिली. शेवटच्या क्षणात काही संक्षिप्त घडामोडी. वैराग माढा रेल्वे क्रॉसिंगजवळ उड्डाणपूल बांधण्यासाठी मध्य रेल्वेच्या प्रशासनानं मान्यता दिल्याचं खासदार धैर्यशील मोहिते पाटील यांनी सांगितलं. भारत सेवाश्रम संघ कोलकाता आणि मुंबई यांच्या वतीनं आषाढी वारीत भाविकांना आरोग्याची सेवा देण्यात आली. 16,000 भाविकांवर उपचार करण्यात आले असून 32 वर्षांपासून ही सेवा दिली जात आहे. गोपाळकाला झाल्यानंतर आषाढी सोहळ्याची सांगता होत असते. आज गोपाळपूर इथं गोपाळकाला होणार आहे. आता तापमान. सोलापूर शहराचं बुधवारी नोंदलं गेलेलं तापमान अंश सेल्सिअसमध्ये असं होतं. कमाल 31.6, किमान 23.5. शेवटी पुन्हा एकदा ठळक घडामोडी. शेतीशी निगडीत असलेला तुकडाबंदीचा कायदा रद्द करणार. सोलापूर जिल्ह्यात उद्यापासून शाळाबाह्य मुलामुलींची शोध मोहीम आणि आगामी आषाढीपर्यंत मॉडेल पालखी थळाचा आराखडा तयार करणार. याबरोबरच सोलापूर दिनांकमधील घडामोडींचा आढावा संपला. नमस्कार. आता घडामोडी विस्तारानं.